Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. पाथर्डी या ठिकाणी परभणी इथे घडलेल्या संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या घटनेची आणि या विरोधामध्ये आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समाज बांधवांवरती प्रशासनानं केलेल्या अन्यायग्रस्त कारवाईच्या विरोधात आणि दडपशाही संदर्भात प्रशासनाला रिपब्लिकन पार्टी आठवले गट आणि आंबेडकरी समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी पोलीस प्रशासन आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन संबंधितांवरती 302 कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी आणि पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी, तसेच CRPC अन्वये या प्रकरणाची चौकशी करावी. या न्यायालयीन चौकशी तसेच CRPC अन्वये या प्रकरणाची चौकशी करावी आणि न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या मार्फत न करता न्यायाधीशांच्या मार्फत करण्यात यावी. तसेच पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांवरती अॅट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी तालुका अध्यक्ष बाबा राजगुरू, सुरेश भागवत, वाल्मिक नरवडे तसेच लाबान पगारे, अमोल साठे, नाना पगारे, लक्ष्मण पगारे, विलास गजभिव तसेच अशोक कराळे, संजय शिरसाट, पोपट बोर्डे, मयूर ढाकणे, लुनावत वाघमारे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
3-4 दिवसापूर्वी परभणी जिल्ह्यामध्ये जी काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि त्याची जी काही विटंबना झाली, एका माथेफिरूनी बाबासाहेबाचं पवित्र संविधानाची विटंबना केली आणि त्या विटंबनाच्या निषेधार्थ जे काही परभणीमध्ये मोर्चा निघाला आणि त्या मोर्चावर पोलिसांनी अतिशय अमानुष असा लाठी हल्ला केला आणि त्या लाठी हल्ल्यामध्ये सोमनाथ सोमवंशी नावाचा आमचा एक भीमसैनिक, त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं व त्याला जेलमध्ये त्याला मारहाण करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये त्याचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. त्या घटनेचा प्रथम आम्ही पाथर्डी तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. पूर्ण महाराष्ट्रामध्ये परभणीच्या घटनेचे तीव्र पडसाद उमटत आहेत आणि सर्व आंबेडकरी जनतेमध्ये तीव्र संताप असा निर्माण झालेला आहे. तेव्हा शासनाने या सर्व घटनेची गांभीर्याने दखल
सचिन दिनकर, सी 24 तास, पाथर्डी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.